पुसद शहरातील एका लेआउटमध्ये भिंत टाकून रस्ता बंद करण्यात येणार असल्याची माहिती नागरिकांना मिळाली. नेहमी ये जा करण्याचा मार्ग बंद होणार असल्याची भीती नागरिकांमध्ये निर्माण झाल्यानं संतप्त नागरिकांनी नगर परिषदेत धाव घेत प्रशासनाला निवेदन दिलंय. नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी निवेदनाची दखल घेत लेआउटची पाहणी केली. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बांधकाम सुरू नाही अशी माहिती मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी दिली आहे.
जिनिंगमध्ये प्लाट पडलेले असलेले आम्हाला निदर्शनात आले. आम्ही पाहिले. पाहिल्यानंतर त्या असं समजलं साहेब की जिनिंगमधून रस्ता अप्रोच आहे आम्हाला. गांधीनगर ते नातू ले नातू पाटील लेआउट ते अप्रोच रस्ता मेन रोडला जाणारा रस्ता असल्यामुळे आणि त्या रस्त्याला आमचे रस्ते जे बंद करण्यात असं समजलं, समजल्यामुळे आम्हाला साहेब त्याची साफसफाई करणं सुरू आहे आणि सुरू असल्यामुळे आम्हाला माहीत पडलं की याची भिंत दहा ते पंधरा फुटाची होण्याची शक्यता आहे अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही या भिंत न होण्यासाठी आम्ही निवेदन कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन, नगराधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन याच्यासाठी दिलं आहे की ही भिंत व्हावं नाही. जर भविष्यात आमच्या मुलाबाळाच्या आम्ही दवाखान्याकरिता, बँकेकरिता आणि मेन रोडला जाण्यासाठी आमची जर ही रस्ता जर बंद झालं तर आम्हाला भविष्यात आंदोलन करण्याची पाळी येऊ नये यासाठी आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि आमची एकच मागणी आहे की हे रस्ता व्हावं नाही. ज विष्णू नथू जाधव साहेब.
काय नाव तुमचं?
ते जे लेआउटवाले आहे त्यांनी ते कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की इथं आम्ही म्हणजे खदून भिंत उचलणार आहो आणि ते रोड बंद करणार आहे. ते ते आम्हाला जानकारी भेटली म्हणून ते आम्ही आंदोलन सुरू केलं. जे नातू पाटील लेआउट आहे हे पंचेचाळीस वर्षापूर्वीचा लेआउट आहे आणि या लेआउटमध्ये जे स समोर जिनिंगमध्ये लेआउट पडून राहिला त्याच्यातून तीन रस्ते अप्रोच होत आहे आणि ते जे आहे रस्ते आमच्या इथून दवाखान्याला जाण्यासाठी, बसस्टँडला जाण्यासाठी, शाळेला पोराला शाळेत जाण्यासाठी ते रस्ता आम्हाला चांगला आहे, व्यवस्थिशीर आहे, म्हणून ते रस्ता बंद नाही झाला पाहिजे.
काय नाव तुमचं?
अनवर हुसेन अली मोहम्मद.